महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
विरेगाव येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते बंधाऱ्याचे उद्घाटन संपन्न. आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून जलसंधारण महामंडळ अंतर्गत विरेगाव येथे बंधाऱ्यासाठी भरघोस निधी असा प्राप्त झाला. बंधाऱ्याचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आले. या बंधाऱ्यामुळे हजारो शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. विरेगाव येथील शेतकऱ्यांच्या वतीने आमदार राजूभैया नवघरे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. उद्घाटन करतेवेळी आमदार राजूभैया नवघरे यांच्यासोबत मार्केट कमिटीचे सभापती तानाजी बेंडे, राजूभैया सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळूमामा ढोरे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष त्रिंबक कदम, जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्राध्यापक रमेश मानवते, गजानन संवडकर, उपसभापती सचिन भोसले, जिजा मामा हरणे, चंद्रकांत बागल, चांदू इंगोले पाटील यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.